तुम्ही आता किती वर्षापासून इथे येत आहोत तेरला?
मी 25 वर्षापासून तेरला येतो.
बरं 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 बरं. कुठले तुम्ही?
मी आसोला, तालुका धारूर, जिल्हा बीड.
बाप, लय लांबून येतं. काय नाव तुमचं?
बलभीम जनार्दन आडसू.
असो.
बोधले वासुदेव.
बरं बरं. मग काय उद्देश काय आहे तुमचा समजा इथं?
हे परंपराच आहे आमची.
असं असं. मग किती, म्हणजे किती पिढी आहे तुमची?
हा, ही आमची काय, आमची 11वी पिढी आहे.
11वी पिढी आहे. म्हणजे इथं आल्यावर काय वाटतंय तुम्हाला कसं म्हणजे?
समाधान वाटते. आमच्याकडे मागे तुझे काका दर्शन, चंद्रभागी स्नान तिथं झाले का आणि एक दरवर्षी.
बरं, आता येऊन किती दिवस झाला तुम्हाला?
मला येऊन दोन दिवस झाला.
अच्छा अच्छा. अजून किती दिवस राहता इथं?
आणि 2 दिवस आहेत. काला घेतले जायचे.
अच्छा अच्छा. बरं बरं बरं. हे होते हरसुल काका. हे सांगत होते वासुदेव वासुदेवच्या रूपाने काकाची भक्ती, त्यामधून त्यांना समाधान मिळते. आता एवढंच. आता मंदिराच्या आपण बाहेर जाऊ.
एवढा संगती हर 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 महादेव. वारंवार या काकाला हे दुःख यात्रा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. करा देव जरी पुण्य काय करू नका. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.